एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रोटरी क्लब ऑफ ठाणे क्रिकसाईड, समर्थ भारत व्यासपीठ आणि ठाणे महापालिका यांच्या संयुक्त विद्यमाने कोलशेत खाडी, ठाणे येथे यशस्वी किनारपट्टी स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री संजय केळकर, मनीषा प्रधान, ठाणे महापालिका पर्यावरण प्रमुख, रोटरी ठाणे जिल्हा गव्हर्नर श्री दिनेश मेहता, जिल्हा सचिव रोटरी ठाणे श्री निलेश लिखिते आदी मान्यवर उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ ठाणे क्रिकसाईड व समर्थ भारत व्यासपीठ यांचे उल्हास कारळे, समन्वयक रोटरी क्लब ऑफ ठाणे क्रिकसाईड चे विभावरी मांदेकर मणी, अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ ठाणे क्रिकसाईड युवराज शिधये, सचिव रोटरी क्लब ऑफ ठाणे क्रिकसाईडचे नरेश सिरसिल्ला, खजिनदार रोटरी क्लब ऑफ ठाणे क्रिकसाईडचे मंदार पंडित, समन्वयक आणि सूत्रसंचालक समर्थ भारत व्यासपीठ अनुराधा रोडे तसेच सर्व रोटरी क्लब आणि समर्थ भारत व्यासपीठाचे सदस्य यावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी एकूण दोनशे पन्नास किलो कचरा संचालित करण्यात आला. यावेळी एकशे वीस हून अधिक लोकांचा उत्स्फूर्त सहभाग होता.
आज या ठाण्याच्या कोलशेत खाडीवर अनेक संस्था, मला वाटते जवळजवळ बारा संस्था, स्वयंसेवी संस्था या ठिकाणी सहभागी झाल्या आहेत. भारत विकास परिषद रोटरीपासून ते स्थानिक आमचे जे भूमिपुत्र आहेत त्यांच्यापर्यंत सगळी मंडळींनी हा आजचा स्वच्छता दिवस जो आहे हा या ठिकाणी साजरा मी म्हणणार नाही, ही मोहीम जी आहे या मोहिमेला सुरुवात केली आहे. आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली ही चळवळ सुरू झाली आणि या चळवळीच्या निमित्ताने स्वच्छता हीच सेवा आहे, स्वच्छता हा स्वभाव आहे आणि स्वच्छता हाच संस्कार आहे, अशा प्रकारची मोहीम जागोजागी स्थानीय स्वराज्य संस्थेच्या माध्यमातूनही चालू आहे. ठाणे महापालिका देखील आता पंधरा दिवस ही मोहीम जी आहे ती राबवणार आहे. परंतु स्वयंसेवी संस्थांच्या सभासदांनी पुढे येऊन ही मोहीम चालू ठेवणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्या दृष्टीने आज शेकडो कार्यकर्ते विविध संस्थांचे या ठिकाणी सहभागी झाले आणि स्वच्छता हाच मंत्र घेऊन आपल्याला पुढे वाटचाल करायला लागेल. हे अभियान जे आहे ते पुढे चालवायला लागेल. मी या सगळ्या संस्थांचं अभिनंदन करत असताना पुढच्या काळामध्ये शालेय विद्यार्थी देखील याच्यामध्ये सहभागी करून घेण्याचं या संस्थांचा का कयास आहे ते त्यांना देखील सहभागी करून घेतलं जाणार आहे. आणि हे खरं म्हणजे शहर जे आहे ते खाड्या आणि तलावांनी वसलेलं आहे, हे सुंदर राहायला पाहिजे. खाड्या सुरक्षित आणि सुविधायुक्त असल्या पाहिजेत, स्वच्छ असल्या पाहिजेत आणि त्या दृष्टीने ही मोहीम जी आहे, ही चळवळ जी आहे ती पर्यावरणप्रेमी आणि नागरिक हे दोन्ही मिळून आम्ही या ठिकाणी राबवतो आहे.
नमस्कार, मी युवराज शिदे from Rotary Club of Thane Creekside. We are gathered here today not only with the Rotary members, but we also have our Rotaract Club here with us to support the cause. Uh, आज ट्वेंटी फर्स्ट सप्टेंबर सॅटर्डे रोजी अ, आम्ही कोस्टल क्लीनअप ड्राईव्ह राबवलेली आहे, ज्याच्यामध्ये we have collected more than three hundred three fifty plus kilos of garbage from the coast, and uh, we do this as a flagship project for uh, last uh, three to four years, and it's going to continue in all the upcoming years. And uh, not only would the uh, would we be covering this as an annual event, but uh, we would be trying to execute this for on weekly basis. Upcoming उद्याच आहे एक इव्हेंट. आमचे एक रिस्पेक्टेड मेंबर आहेत मिस्टर जगताप म्हणून, he is arranged for donation of five oxygen provisioning devices to old age home. So that is going to happen tomorrow. So you are all welcome to be part of it. Thank you.
We All India Women Association V Club of Thane Angel तर्फे आमचे प्रेसिडेंट we Anita madam बोलते.
Hello, me Anita Khule, V club of Thane angels मधून बोलते. अ, इथे आम्ही इंटरनॅशनल क्लीन क्लीन कोस्टल क्लीनअपसाठी आलो आहे आणि बऱ्याच संस्था इथे आहेत, आमच्यासोबत काम करायला आलेले आहेत आणि इथे खूप छान वाटलं अ, येऊन. सगळं स्वच्छ, अ, बरंच स्वच्छ झालेला आहे किनारा आणि मी माझ्या मैत्रिणींसोबत आलेले आहे इथे. ओके, क्लब मेंबर्स आहेत सगळे.
हॅलो, अ, आम्ही ब्रह्मांड कट्टा परिवारातून आहोत. ब्रह्मांड कट्टा, ब्रह्मांड संगीत कट्टा आणि ब्रह्मांड कला संस्कार अशा आम्ही चार अ, संस्थांमधनं एका कट्ट्याच्या अंडर इथे व्हॉलेंटियर म्हणून आलेले आहोत. दरवर्षी हा ड्राईव्ह असतो इथे साफसफाईचा. आम्हाला खूप मला एक गोष्ट सांगायची आहे की आता आपण अ, आम्ही ड्राईव्हवरती, क्लिनिंग ड्राईव्हवरती बघितलं की काही गणपतीच्या मूर्तींचे अवशेष तरंगताना दिसत आहेत, काही अर्धवट हात बाहेर आलाय, कुठून सोंड बाहेर आली, असं गणपतीच्या मूर्ती अ, विरघळलेल्या नाही आहेत. त्यामुळे अ, त्या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या डेफिनेटली असणार. त्यामुळे लोकांनी इको फ्रेंडली गणपतीची मूर्तीच आणली आणावी, आग्रह धरावा. आणि प्लास्टिक खूप आहे इथे, तर प्लास्टिक पण असं एरगळ टाकू नये, अवॉइड करावं, एवढी माझी एक विनंती आहे.
मी विभावरी मणी, प्रो- अ, कोलशेत क्रिकसाईड रोटरी क्लब आहे त्याची मेंबर आहे आणि आज अ, माझा पूर्ण रोटरी परिवार, ठाणे क्रिकसाईड क्लब आणि बाकी एनजीओ बरोबर आम्ही इथे अ, जमा झालो होतो को- आपलं International Coastal Cleanup Day celebrate करण्यासाठी. पण हे आपण वर्षातनं एकदा फक्त करत नाही, हे एव्हरी वीक, एव्हरी विकेंड किंवा महिन्यात ॲटलिस्ट दोनदा तरी आम्ही हे पुढे चालू ठेवणार आहोत. रोटरी क्लब हे नेहमी सोशल ह्याच्यामध्ये ऍक्टिव्ह असतंच आणि वेगवेगळ्या सोशल ऍक्टिव्हिटीज, जसं ओल्ड एज होम आहे, क्लिनिंग आहे आणि ही अ, शैक्षणिक जबाबदारी आहे, त्याच्यामध्ये अग्रेसर असतं. तर क्लिनिंग जे आहे ते आम्ही लहानांपासून म्हणजे पुढच्या पुढीला पिढीला पोहोचवण्यासाठी आम्ही तयार आहोत.
इंटरनॅशनल कोस्टल डेच्या निमित्ताने टीएमसी आणि समर्थ भारत व्यासपीठच्या संयुक्त उपक्रमाने दरवर्षी हा प्रोजेक्ट इथे राबवला जातो. कोलशेत क्रीक बरोबरच यावर्षी गायमुख क्रीकचा पण क्लिनिंग ड्राईव्ह चालू आहे.
गणपतीनंतर जवळपास बत्तीस टन निर्माल्य समर्थ भारत व्यासपीठ कडून जमा करण्यात आले होते आणि त्याच्यापासून कंपोस्ट बनवण्यात येणार आहे. दरवर्षी आम्ही गणपतीच्या नंतर जो कोस्टल क्लिनिंग डे असतो, कोलशेतला आम्ही हा उपक्रम राबवतो. मागच्या वर्षी पाचशे सेहेचाळीस टन कचरा, प्लास्टिक, काच या गोष्टी जमा करण्यात आल्या होत्या आणि त्या रिसायकलला पाठवण्यात आल्या होत्या. यावर्षी सुद्धा सेम याच्यावर गायमुखमध्ये सुद्धा सेम प्रोजेक्ट केला जात आहे. समर्थ भारत बरोबरच क्रीक साईड रोटरी आम्हाला या उपक्रमामध्ये मदत करत आहे. तर या उपक्रमाच्या निमित्ताने आम्ही लोकांना हा संदेश देतो की हा फक्त एक दिवसाचा उपक्रम न ठेवता चोवीस तास हा उपक्रम चालला पाहिजे. लोकांकडून ग्राउंड लेवलला अवेअरनेस झाला तरच ते हे करतील. त्यासाठी समर्थ भारत प्रत्येक सोसायटीमध्ये जाऊन दर आठवड्याला वेस्ट कचरा जो असतो, ड्राय वेस्ट, तो जमा करतो. तर ह्या उपक्रमाला तुम्ही नक्की प्रतिसाद द्या. Thank you so much. International coastal डेच्या निमित्ताने समर्थ भारत व्यासपीठ आणि रोटरी ठाणे क्रिकसाईड.
समर्थ भारत व्यासपीठ या या सेवाभावी संस्थेच्या आणि सामाजिक संस्थेच्या डायरेक्टर, संचालक अ, मी निखिल सुळे या अ, संचालक या नात्याने मी इथे उभा आहे. आपली खूप मोठी जबाबदारी आहे. ठाणे शहर हे जे गेले वीस वर्षांमध्ये सगळ्या प्रकारे वाढलेलं आहे, तर त्याच्यामध्ये जसे अ, शहरीकरणाचे फायदे आहेत तसे काही तोटेही आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात जो मोठा राक्षस उभा आहे प्लास्टिक, त्याबद्दल आमची संस्था तीनशे पासष्ट दिवस काम करत असते. तर त्यानिमित्ताने या इंटरनॅशनल कोस्टल क्लिनिंग डेच्या निमित्ताने मी एक सगळ्यांना अपील करीन की आपण एक शपथ घेऊया नागरिक म्हणून ठाण्याचे की आपण ठा- ठाण्यातले जे सगळं अ, खाडी किनारा आहे तिथे कुठल्याही प्रकारचं प्रदूषण करणार नाही आणि प्लास्टिक रस्त्यावरती, सागर किनारी, खाडी किनारी, तलावांमध्ये टाकणार नाही. त्याचा निचरा करण्याची व्यवस्था समर्थ भारत व्यासपीठने केलेली आहे. तर त्याच्या संदर्भामध्ये आपण जागरूक नागरिक म्हणून सतत काम करत राहू. धन्यवाद.
मी हिराकांत जनार्दन भोईर. आज जो कोस्टल क्लिनिंगचा जो उपक्रम राबवला आहे, ह्या तिकडे ह्या उपक्रमासाठी मी कंटिन्यू पाच वर्ष क- इथे भाग घेत आहे. माझी समुद्राशी नाळ जुळले असल्यामुळे एक कोळी समाजातर्फे मी इथे प्रतिनिधित्व करत आहे. मी जे काय निर्माल्य आहे वगैरे जे काय ते पाण्यात अर्पण केल्यानंतर उरलेलं प्लॅस्टिक हे आवर्जून सर्वांनी डस्टबिनमध्ये टाकावं, ज्याची विल्हेवाट योग्य तऱ्हेने गव्हर्नमेंट आपण लावू शकते. हेच माझ्यापुढे बा- एक आव्हान आहे आणि हे मी एक माझ्यातर्फे एक मी विनंती करतो समाजाला आणि माझ्या कोळी बांधवांना पण की त्यांनी आपापल्या स्वच्छता मोहीम राबवून स्वच्छता ठेवण्याचं काम करावं. धन्यवाद.